गणेशोत्सव म्हणजे खरं तर कोकण आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा आत्मा आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी लाखो चाकरमानी मुंबई, ठाणे, पुणे आणि उपनगरांमधून आपल्या गावी कोकणात गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि उत्सवासाठी जात असतात. पण प्रवासामध्ये वाहतूक कोंडी, अपघातांचा धोका आणि रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अनेक अडचणी येतात. तर यंदाच्या गणेशोत्सवात म्हणजेच तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबई गोवा महामार्गावरती प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी प्रशासनाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. या सर्व बदलांबद्दल, नव्या योजनांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. तर गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सवात गणेश भक्तांचा प्रवास जलद आणि सुरक्षित व्हावा यासाठी विशेष निर्णय घेतले जात आहेत. यात अवजड वाहनांना बंदी करून चाकरमान्यांचा प्रवास सुलभ करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय आणि त्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना राबवल्या जातात याच्या उदाहरणांवरती सुद्धा एक नजर टाकूयात. माहितीनुसार गणेशोत्सव काळामध्ये म्हणजेच दोन हजार सतरा मध्ये पनवेल ते सावंतवाडी पर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली होती आणि त्यावेळी अत्यावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांना मात्र सूट देण्यात आलेली होती. तर दोन हजार बावीस मध्ये पण अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली होती. या दूध, अन्नधान्य, औषध आणि पेट्रोल वाहून नेणाऱ्या वाहनांना मात्र सूट मिळाली होती. तर त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस मध्ये उत्सवादरम्यान सोळा टनांपेक्षा जास्त वजनाच्या वाहनांना बंदी घालण्यात आलेली होती. या सर्व अनुभवांवरून हे स्पष्ट होतंय की गणेशोत्सवात वाहतूक व्यवस्थापनासाठी प्रशासन दरवर्षी सक्रियपणे पावले उचलत आहे आणि दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती यंदाही हाच प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येतं. पण यावेळी या व्यतिरिक्त काही नवीन उपाययोजना आणि तंत्रज्ञानाचा वापर देखील केला जाणार असल्याची माहिती समोर येते. या सगळ्या मागचा उद्देश काय आहे? तर मुंबई गोवा महामार्ग हा गणेशोत्सवात चाकरमान्यांचा मुख्य प्रवास मार्ग आहे. या काळामध्ये रस्त्यावरती वाहनांची ही संख्या प्रचंड वाढते. गेल्या काही वर्षात अवजड वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी आणि अपघातांचं प्रमाण देखील चांगलंच वाढलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने काही निर्णय घेतले ज्यामुळे रस्त्यावरील ताण आणि गर्दी कमी होऊन प्रवास हा सुखकर होईल. तर यंदाच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती घेण्यात आलेला पहिला निर्णय म्हणजे येत्या तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अवजड वाहनांना बंदी करून प्रवास सुलभ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रमाणे मुंबई गोवा महामार्गावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये सोळा टन किंवा त्यापेक्षा जास्त वजनाची वाहनं जसं की ट्रक, मल्टी एक्सेल वाहनं आणि ट्रेलर यांचा समावेश आहे. हा निर्णय गणेश भक्तांचा प्रवास जलद आणि सुरक्षित व्हावा यासाठी घेण्यात आलाय. तर या बंदीमुळे रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी कमी होईल आणि प्रवाशांना आपल्या गावी लवकरात लवकर पोहोचता येईल. मात्र काही अत्यावश्यक सेवांमधील वाहनांना यातून सूट देण्यात आली आहे, ज्यामध्ये रुग्णवाहिका, दूध, पेट्रोल, गॅस सिलेंडर, अन्नधान्य आणि औषध यांसारख्या जीवनावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांचा समावेश आहे. तर कोकण रेल्वेने गणेशोत्सवातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी एक नाविन्यपूर्ण असा प्रयोग करण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. त्यासाठी त्यांनी कार ऑन ट्रेन नावाचा नवीन पायलट प्रकल्प जाहीर केलाय.
या योजनेअंतर्गत नागरिकांना त्यांची वैयक्तिक वाहनं जसं की कार आणि एसयूव्ही या रेल्वेच्या विशेष वॅगनवरती लोड करून कोकणातील गतव्यवस्थांपर्यंत नेण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तर यामध्ये काय होणार आहे, तर चाकरमानी आपल्या वाहनासह रेल्वेने प्रवास करू शकतील आणि ज्यामुळे रस्त्यावरील वाहनांचा ताण, गर्दी ही कमी होईल आणि प्रवास अधिक सुरक्षित आणि आरामदायी होईल. ही योजना कशी काम करेल सविस्तर सांगते. यामध्ये ड्रायव्हर आपली गाडी रेल्वे स्टेशनवरून विशेष वॅगनवरती लोड करतील, तर गाडीसह चालक म्हणजे ड्रायव्हर सुद्धा रेल्वेच्या वातानुकूलित कोचमधून प्रवास करू शकतील आणि गतव्यवस्थांवरती आपली गाडी उतरवून पुढील प्रवास बाय रोड म्हणजे स्वतःच्या कारने त्यांना रस्त्यावरून करता येईल. हा प्रकल्प सध्या पायलट टप्प्यात आहे आणि यशस्वी झाल्यास भविष्यात याचा विस्तार सुद्धा नक्कीच होऊ शकतो. तर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की यामुळे रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. तसंच वाहतूक नियमांचं पालन आणि रस्त्यावरील सुरक्षितता याबाबत जागरूकता वाढवण्यासाठी सध्या एक मोहीम सुद्धा राबवली जाते. स्टॉप डेथ अहेड या नावाची सामाजिक मोहीम सध्या राबवली जाते. रस्त्यावरील अपघातांचं प्रमाण कमी करणं, वाहन चालकांमध्ये सुरक्षिततेची जाणीव निर्माण करणं, सरकारकडून रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करणं हा या मोहिमेमागचा मुख्य उद्देश आहे. या मोहिमेअंतर्गत दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पनवेल इथल्या पलासपे फाटा इथं जलपान आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. याशिवाय लांजा, पोलादपूर, रत्नागिरी आणि चिपळूण इथं महाआरती आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आणि ही मोहीम सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री निवासस्थानी विसर्जनाच्या कार्यक्रमानं समाप्त होणार आहे. या मोहिमेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षा जागरूकता वाढवली जाते आणि सरकारवरती रस्त्याच्या दुरुस्ती आणि सुधारणांचा दबाव सुद्धा वाढवला जातोय. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या लक्षात घेता एस टी महामंडळाच्या वतीने सुद्धा विशेष उपाययोजना, विशेष व्यवस्था सध्या करण्यात आलेली दिसते. तर नियमित एस टी बस व्यतिरिक्त तीन हजार अतिरिक्त बस चालवण्याचा निर्णय हा महामंडळाकडून घेण्यात आला. या बसेस तेवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबई, ठाणे आणि उपनगरातून कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावांमध्ये धावतील. यामुळे प्रवाशांचं रेल्वे आणि खासगी वाहनांवरील अवलंबित्व कमी होईल आणि प्रवास अधिक परवडणारा आणि सुरक्षित असा होईल. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी नुकतीच मुंबई गोवा महामार्गाची पाहणी सुद्धा केली. रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांनी गणेशोत्सवापूर्वी महामार्ग सुस्थितीत आणण्याची ग्वाही दिलेली होती, पण त्यांचा हा दौरा अगदीच धावता असल्याचे काही प्रश्न पण त्यांचा हा दौरा अगदीच धावता असल्याने काही प्रश्न सुद्धा उपस्थित झाले. ते म्हणजे महामार्गावरील परशुराम घाट हा अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. तिथल्या रस्त्यांची दुरावस्था आणि वारंवार होणारे अपघात याकडे मंत्र्यांनी पुरेसे लक्ष दिलेलं सुद्धा काही दिसत नाहीये, अशी टीका आता विरोधक जोरदारपणे करतात. रायगडानंतर थेट रत्नागिरी येथील महामार्गाची पाहणी करताना त्यांनी परशुराम घाटाकडे पाठ फिरवल्याचा त्यांच्यावरती आरोप होतोय. मंत्र्यांचा हा दौरा म्हणजे केवळ औपचारिकता आहे. परशुराम घाटासारख्या संवेदनशील भागाकडे दुर्लक्ष करणं हे चाकरमान्यांच्या सुरक्षेशी होणारा खेळ असल्याचं देखील विरोधक पक्षाकडून मोठ्या प्रमाणात टीका करून बोललं जात आहे.
गणेशोत्सव हा केवळ उत्सव नाहीये, तर कोकणाच्या सांस्कृतिक आणि भावनिक जोडणीचा एक अविभाज्य भाग आहे. मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहनांवरील बंदी, कोकण रेल्वेचा कार ऑन ट्रेन पायलट प्रकल्प, सामाजिक जागरूकता मोहिमा आणि एस टीच्या अतिरिक्त बस यांसारख्या उपाययोजनांमुळे यंदाचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखकर होण्याची आशा सध्या तरी निर्माण झाली आहे. तरीही महामार्गावरील दुरवस्थेकडे प्रशासनानं अधिक लक्ष देण्याची सुद्धा गरज असल्याचं दिसून आले, विशेषतः परशुराम घाटासारख्या संवेदनशील क्षेत्रांकडे. पण तरीही प्रशासनाकडून करण्यात आलेलं हे नियोजन योग्य आहे का? या नियोजनाने यंदाचा गणेशोत्सव सुखाचा, सुरक्षित होईल का? याबद्दलचं तुमचं मत, तुमचे विचार आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.